तुम्ही ऐकत आहात रेडिओ नगर 90.4 FM, आवाज तुमचा. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आपला सांज रंग हा शो सुरू आहे आणि आपल्या या लाडक्या शो मध्ये मी तुमची सगळ्यांची लाडकी मैत्रीण RJ कोमल आहे तुमच्या सोबत. मंडळी, नुकताच 8 मार्चला आपण जागतिक महिला दिन साजरा केलाय बरं का. खरं तर महिलांसाठी दिवस नसतो, प्रत्येक दिवस हा महिलांचा असतो, कारण महिला आता प्रत्येक क्षेत्रात पुढे दिसतात आपल्याला, पुरुषांच्या बरोबरीनं काम करताना दिसतात. मी तर म्हणते बरोबरीनं नाही तर ते जास्तच काम करतात, त्या घरचंही करतात, बाहेरचंही करतात, अशा प्रकारे काम करत असतात. आणि तसंच एक व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे जे स्वतः काम करतच पण इतरांना त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यास मदत करत असतं, म्हणजेच पोलीस भरती किंवा आर्मी भरती, नेव्ही भरती याबद्दल मॅडम मार्गदर्शन करतात. तर आज आपल्यासोबत राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या संस्थापिका नंदा पांडुळे मॅडम आहेत आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की मी खूप दिवसापासून मॅडमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आतुर होते, त्यांची जर्नी ऐकण्यासाठी आतुर होते आणि आज तो क्षण आलाय. खरंच आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. सो मॅडम, सगळ्यात आधी तर रेडिओ नगरच्या स्टुडिओमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते.
Thank you ma'am.
तर मॅडम, तुम्ही मला कोमल म्हणा, मला आवडेल, मी तुमच्या विद्यार्थिनीसारखी आहे. तर मॅडम, मी सगळ्यात आधी मला जाणून घ्यायला आवडेल, मलाच काय आपल्या नगरकरांना, श्रोत्यांना जाणून घ्यायला आवडेल की कसं होतं या स्त्रीचं बालपण?
खरं म्हणजे कोमल, माझं जे बालपण आहे हे ग्रामीण भागातच गेलेलं आहे. एका सामान्य कुटुंबातील, एका शेतकरी कुटुंबातील मी मुलगी आहे. आम्ही 4 बहिणी आणि 2 भावंडे, सर्वात मोठी मीच. आणि गावामध्ये जे आम्ही बागडलो, लहानाचे मोठे झालो, तर यामध्ये बरेचसे आदर्श आमच्या समोर होते आणि मग त्या आदर्शातूनच आम्ही घडत गेलो आणि बालपणातून कसे मोठे झालो हे पण लवकर समजलं नाही.
अच्छा. आणि तुम्ही कितव्या नंबरच्या?
मी सर्वात मोठी आहे. माझ्यानंतर 3 बहिणी आणि 2 भाऊ आहेत.
म्हणजे तुम्ही 5-6 जण?
येस.
म्हणजे एवढ्या सगळ्या, म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही सामान्य कुटुंबातून आहात, तरी पण तुमचं जर शिक्षण पाहिलं तर तुम्ही खूप शिकलात. आता MPSC, UPSCचे जे मुलं तयारी करतात त्यांना मार्गदर्शन तुम्ही करता आहात. तर मग कसं झालं, हा शैक्षणिक प्रवास कसा झाला?
खरं म्हणजे कोमल, माझे आई-वडिलांचे मी खूप त्यांना धन्यवाद देते की त्यांनी मला शिक्षण दिलं, कारण आमचा काळ हा खूप मागचा काळ आहे. त्या काळामध्ये मुलींना शिक्षण म्हणजे नव्हतंच. आता माझ्याच वर्गामध्ये आम्ही ज्या 10वीला मुली होतो त्यापैकी शेवटपर्यंत शिक्षण घेणारी मी एकटीच राहिली आणि बाकीच्या मुलींचे मग ज्या त्या लवकर लग्न झाल्या, आपापल्या संसाराला लागल्या आणि मग त्यांनीही पुढे काही शिक्षणाबद्दल आवड नाही दाखवली.
आणि हे शिक्षण शिकत असताना गावामध्येच खरं म्हणजे एक ब्रीदच आहे कर्मवीरांचं, ज्या शिक्षण संस्थेमध्ये माझ्या पूर्ण आयुष्याची जडणघडण झाली, ते म्हणजे रयत शिक्षण संस्था. कर्मवीर भाऊराव पाटलांची शिकवण आहे की स्वावलंबी शिक्षण हेच आमुचे ब्रीद. हेच मी लहानपणापासून लक्षात ठेवलं की आपण स्वावलंबी व्हायचं आणि दुसऱ्यांना सुद्धा स्वावलंबी करायचं.
मग तुमचं उच्च शिक्षण कुठे झालं?
माझं उच्च शिक्षण कडा या ठिकाणी झालं काही वर्ष. त्यानंतरचं उच्च शिक्षण माझं नाशिकला झालं. आणि मग हे जे शिक्षण घेत असतानाच, गावामध्ये शिक्षण घेत असतानाच जेव्हा एक माध्यमिक शिक्षण चालू होतं, तेव्हा आमच्याच गावामध्ये आमच्याच शिक्षिका होत्या, जगताप मॅडम, की त्या गावातून पहिल्या शिक्षिका घडलेल्या होत्या त्या. आणि मग त्यांचा आदर्श आमच्या समोर होता. आम्हाला फक्त एकच माहिती होतं की मुलगी पण शिकू शकते आणि शिक्षिका होऊ शकते.
अच्छा. मग लहानपणी काय स्वप्न होतं? मोठं होऊन काय व्हायचं होतं तुम्हाला?
लहानपणी आम्ही मॅडमांना पाहायचो, मग त्यांच्याकडे पाहून शिक्षिकाच व्हायचं असं वाटायचं.
अच्छा. आणि त्या वेळेमध्ये आपण खूप लहान असतो आणि आपल्याला फक्त जसं तुम्ही सांगितलं, आपल्यासमोर जे आदर्श असेल त्यांच्यासारखं आपल्याला व्हायचं असतं, जसं तुम्हाला शिक्षकांचा आधार होता. पण या सगळ्या तुम्ही MPSC, UPSCची तयारी केली आणि त्यातली त्यात तुम्ही 6 भावंड असताना हे सगळं केलं. तर तुमचे जे भावंड आहेत आता, तर ते कोणत्या पदाला आहेत? ते पण शिकले एवढेच?
नाही, त्यांनी नाही घेतलं सर्वांनी शिक्षण. फक्त उच्च शिक्षण मी आणि माझ्या दोन्ही भावांनी घेतलं. त्या दोन्ही भावापैकी एक आता सर्व्हिसमध्ये आहे आणि दुसरा त्याने उच्च शिक्षण घेतलं, परंतु तो वडिलांनाच आता शेतीमध्ये मदत करतो. आणि माझ्यानंतर ज्या ज्या 3 बहिणी आहेत त्यांनी पण उच्च शिक्षण नाही घेतलं. कदाचित त्यांना त्यामध्ये आवड पण नव्हती. आणि यामध्ये आणखी एक गोष्ट सांगायची की माध्यमिक नंतर आमचे चुलते आहेत, कदाचित तुला नाव तू ऐकलेलं असेल, संदीप देवीदास पांडुळे. ते 2017मध्ये IAS झाले. आणि मग त्यानंतर आम्हाला हे पण कळलं की IAS सुद्धा होता येतं. मग त्यांची पण प्रेरणा मिळाली की कुठेतरी आपण सिव्हिल सर्व्हिसेसची सुद्धा तयारी करून या प्रकारच्या पोस्ट मिळवू शकतो. त्यानंतर त्यांचे लहान बंधू प्रदीप पांडुळे जे आहेत आमचे काका, त्यांची सुद्धा नायब MPSC मधून नायब तहसीलदारपदी निवड झाली. मग तिथून पुढे मला आणखी हे वाटलं की आपण ठीक आहे, UPSCचा सिलेबस कठीण आहे, मग आपण MPSCची तरी तयारी करू. आणि मग माझं तिथून पुढे ते स्वप्न सुरू झालं. हा, आणि आता माझा एक भाऊ IT क्षेत्रामध्ये नोकरीला आहे.
अरे वा, छान. आणि मॅडम, तुम्ही ज्या शैक्षणिक काल म्हणजे शिकत होता किंवा शैक्षणिक जे ज्ञान घेत होता, तेव्हा तुम्हाला कोणकोणते विषय आवडायचे?
माझा सर्वात आवडता विषय आहे कोमल, मराठी. मला मराठी विषय खूप आवडतो. आणि मी मराठी लिटरेचर असून माझी PhD सुद्धा आता मराठीतूनच चालू आहे.
अरे वा.
शिवाय सोबत मला भूगोल हा विषय आवडतो खूप, भूगोल, इतिहास आवडतो. आणि नंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असताना जो विषय मला आणखी सर्वात जास्त आवडला तो म्हणजे बुद्धिमत्ता.
येस. पण मॅडम, जसं तुम्ही आधी सांगितलं की आधी कधी MPSC, UPSC करण्याचा विचार पण केला नव्हता किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहत होता तेव्हा तो विचारही आलेला नव्हता.
नाही.
मग अचानक तुम्ही हे सगळी तयारी करायला लागला तेव्हा काय काय अडचणी आल्या?
तयारी करत असताना तशा भरपूर अडचणी आल्या मला. 12वी नंतर माझं लग्न झालं, मला नात्यामध्येच दिलं आणि मग पुढील शिक्षण पण माझं चालूच होतं. पुढील शिक्षण नंतर मी नाशिकला घेतलं आणि मग माझंच स्वप्न होतं, जसं की आमच्या काकांनी MPSC दिली आणि MPSC मधून ते नायब तहसीलदार झाले. मग मलाही वाटायचं की आपणही कुठली तरी अधिकारीची पोस्ट मिळवावी. त्यांची पण प्रेरणा आम्हाला होतीच, काहीतरी केलंच पाहिजे, कराच म्हणून. आणि मग मी नाशिकला मुरकुटे अभ्यासिकेत अभ्यास केला. अडचणी तशा भरपूर आल्या. तेव्हा माझी मुलगी लहान होती, तरी तिला सांभाळून, घर सांभाळून, सगळं कुटुंबाचं पाहून तो अभ्यास मी करायची.
आणि महत्वाचं म्हणजे जर लग्न झालं तर महिलेला घरचं करणं आणि त्यात हा अभ्यास म्हणजे असं असतो की प्रॉपर वेळ म्हणजे वेळ द्यावाच लागतो या अभ्यासाला. मग असं कधी होत होतं का की घरच्या कामांमुळे तुम्ही त्रासला होता, आता नाही होणार?
तसं तर जनरली सामान्यपणे वाटतंच, पण मी ते कधी वाटून घेतलं नाही. मी नाण्याच्या दोन्हीही बाजू सेफ ठेवल्या. नाण्याची एक बाजू म्हणजे जे माझं कौटुंबिक काम आहे ते मी जबाबदारीने पार पाडलं पाहिजे. मुलीचं संगोपन पण व्यवस्थित केलं पाहिजे. घरच्या पूर्ण सर्वांच्या जबाबदाऱ्या पार पाडून नाण्याची दुसरी बाजू सुद्धा मी तितकीच बळकट ठेवली पाहिजे, जो की जो माझा पर्सनल अभ्यास वगैरे होता. म्हणून मी तो काही प्रश्नच यामध्ये येऊच दिला नाही, मी कधीच नाही येऊ दिला.
आणि हा अभ्यास करत असताना तुम्ही कोणकोणत्या परीक्षा दिल्या?
आतापर्यंत मी तसं जर नाशिकला असताना मी जो स्टडी केला तेव्हा मी टायपिंग पण केलं ना तिथंच. त्यानंतर बराच मध्यंतरी आमचा थोडासा वेगळा काळ गेला, संघर्षाचा काळ होता 2005 ते 2010 पर्यंत. मग तोपर्यंत काहीच केलं नाही. त्यानंतर 2009 मध्ये लहान मुलगा होता माझा, तेव्हा पुन्हा मग मी अभ्यासाला सुरुवात केली. मला असं वाटलं की आपण काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा सरांच्या काही कामानिमित्त त्यांना ज्या काही व्यावसायिक कामानिमित्त आम्ही नांदेडला गेलो. नांदेडला किनवट या ठिकाणी मग तिथं पण आम्ही स्पर्धा परीक्षेचे काही कोचिंग क्लासेस सुरू केले वर्ग, आणि तेव्हा मी पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली. आणि मग अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर 2011मध्ये MPSCच्या लेखाधिकाऱ्यांची जाहिरात आलेली होती, लेखाधिकारी पदाची. मग माझी क्लर्क टायपिस्टच्या पण काही जागा होत्या. मग माझी टायपिंग झाल्यामुळं मी तो फॉर्म भरला, ती परीक्षा दिली आणि मी सहजपणे त्यामध्ये पास झाले.
अच्छा. मग त्यानंतर परीक्षा नाही दिल्यात तुम्ही?
त्यानंतर परीक्षा दिल्या, मग वरिष्ठ लेखाधिकारीची पोस्ट मिळाली.
पण आमची जॉईंट फॅमिली आणि त्यामध्ये सरांवर परत पण दबाव आला की ही पोस्ट नको, जर तिला मिळवायचीच आहे तर दुसरी पोस्ट मिळवायला सांग, म्हणजे मोठी पोस्ट. मग मलाही वाटलं खरंच आपण मोठी पण पोस्ट मिळवू शकतो आणखी थोडा जास्त अभ्यास करून. मग लकीली त्यानंतर लगेच 2012मध्ये MPSCची, ज्याला आपण आता कंबाईन म्हणतो, तेव्हा त्या सगळ्या एक्झाम्स वेगवेगळ्या असायच्या, PSI, STI आणि ASO. मग STIची जाहिरात आलेली होती आणि तो फॉर्म मी भरला. फॉर्म भरल्यानंतर प्रिलिम्स झाली, प्रिलिम्समध्ये पास होऊन मेन्सला चान्स मिळाला. मेन्स पण दिली. माझा 18 मेला पेपर होता आणि पेपरनंतर लगेच 29 जुलैला माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं औरंगाबादला. मराठवाड्याचे असल्यामुळं मला ते डिव्हिजन मिळालं. पण तिथं पण कौटुंबिक अडथळे आले आणि मग मला तिथंच थांबावं लागलं.
खरं तर हे महिलांच्या बाबतीत खूप जास्त घडतं की स्वतः आपण खूप काही करू शकतो आणि बऱ्याचदा असं अडचण येते की इवन तुमचं म्हणजे तुमचं तर ते सासर होतं तिथे पण, पण माहेरच्या पण लोकांकडे, माहेरचे पण लोक असतात, त्यांना अशी अपेक्षा असते की अभ्यास तर तू करतेस, आम्ही तुला वेळ तर देतो, पण तू मोठी पोस्ट मिळव. पण त्यांना आपला संघर्ष का दिसत नाही हाच माझ्या पुढे नेहमी प्रश्न असतो. पण मॅडम, तुम्ही Rajmudra Career Academyकडे वळालात, त्याची स्थापना केली, ही स्थापना कशी झाली, कधी झाली?
Rajmudra Career Academyची जी स्थापना आहे आपली, ही 2021 मध्ये झाली.